नमस्कार मित्रांनो, आता आलेला आहे दसरा. काल रविवार होता. काल ह्या बाईला सांगितलं होतं की बाई, दसऱ्याची काय कामं असली तर आम्ही सुट्टीवरती आहे, मी आणि माझी मुलं. की काल रविवार असल्यामुळे त्यांनाही सुट्टी होती आणि मलाही सुट्टी होती. काढ म्हणलं तर काल खाणं पिणं करत करत असं झोपा काढल्या आणि आज लगेच मला लागलं की आज दसरा दसरा आहे, मला काढायचा आहे आणि हे आणि ते. ह्या असल्या असल्या हम्म, हम्म.
अजून एक चालेल मला, आपण एकटेच आहेत घरी तर काढावा.
हे बघा, पसारा काढायला चालू केले.
थोडा थोडा काढावा.
हिच्या अशा वागण्यामुळे तर असं मला मला टेन्शन यायला लागले.
टेन्शनचं काय नाही, बाहेरचं काम असते ते, त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ दे, आता रविवार आहे, लेकरावाला पण एक दिवस भेटते, ह्यांना बी एक दिवस. तर ह्यानी काय माझंच गरण लावले तुम्हाला सांगायला लागले.
काल काल दुपारून नुसतं झोपा काढल्या, बाकी काय नाही.
काय बरोबर वाटते
परत आपलं ह्याला ह्याला नेल्या मच्छी खायचं.
येरमाळ्याला.
येरमाळ नाही, जळकोटला.
जळकोटला.
हा, मच्छी खायचं हं? अश्विनी माने काय हाय म्हणाला लागले. मग आज काय करणार?
आता काढणार आहे, आज पसारा काढायचा.
हा हा.
होईल तेवढा पसारा मी आज धुणार आहे, कारण काल पाऊस होता, कालच्या ब्लॉकमध्ये दाखवले पाऊस होता आणि भांडे पण वाळले नसते, पण आज मी होईल तेवढं करणार आहे. आणि उद्या परवा दिवशी आमचं हे डबं म्हणजे आमचं ही शेड सगळं पूर्ण क्लीन केलं जाईल आणि मग पसारा लावला जाईल. मी म्हणले होते मी आज लेकराला आज जाऊ नका शाळेत, पण ह्यांनी म्हणले की नाही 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 नाही, म्हणजे माझी मजा बघायची असते ह्यांना, हिनं काय करते.
मजा मग काल रविवारचं तुला.
माझी माझी मजा बघलाल त्याने, पण मी बी का माझ्या दिसण्यावर जायचं नाही म्हणलं.
काढा पसारा.
किचन मधला पसारा काढला मी, तुम्ही हॉल बेडरूम दाखवायला.
तू रणरागिणीच काढ, काम कर.
<laughs> रणरागिणीचा आज पिट्टा पडणार आहे.
मी तुझ्या संध्याकाळी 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 आल्यावर तुझे हात पाय दाबतो, डोकं दुखत असलं दाबतो.
धन्यवाद तेवढं म्हणल्याबद्दल, मी आभारी आहे.
हम्म. तुला काय खाऊ वाटते?
आता कालच मच्छी खाऊन आले, असली चांगली. माझ्या जीवाला चिकन खाऊ वाटते जास्त.
हं, चल.
नाही खरंच चिकनचे फॅन आहे मी, चिकनच खाऊ वाटते मला.
चालतंय, thank you. Chicken खाऊ घालतो तुला. काढतो आज पसारा काढ. बायकोनं सकाळपासून दसरा काढलेला आहे, एकटेच काढत बसली होती. हे आता आम्ही आल्यानंतर थोडी मदत करावी म्हण असं म्हटलं तर आत्ता म्हणते की तुम्ही दमून आलेला असाल, अजिबात मदत करू नका. म्हणजे अख्खं सगळं श्रेय हिनच घ्यायचं बघितलं बघायला लागले.
रेस्ट घ्या. काय केलं हो तुम्ही? मी म्हणलेली तुम्हाला करू लागा म्हणून. आल्या आल्या बाई मोबाईल घेऊन बसला, विचारलं तर का मला काय करू म्हणून.
समजा खोटं सांगते.
देऊ आपण उपासना आपण कितीदा म्हण विचारलं ग?
हा, 10-12दा विचारलं. मम्मीने म्हणली नको. तुम्ही आला, बसा बसा.
इधर ये. लेकरं सुद्धा तुमच्यासारखीच बोलतात.
तुम्ही आला एवढंच एवढंच बाद झालं म्हणाला लागल्या.
छान झालं, छान झालं.
ते सकाळपासून ही नो अख्खा पसारा काढून काढा लागल्या.
नाही, दिवसभर ह्यानी 9ला, 9, 9:30ला गेल्यापासून लेकरं स्वयंपाक पाणी सगळं आवरून परत मी एवढी भांडे घासली त्या घासून सगळे भांडे पूर्ण मध्ये काय काय आहे त्यात जी ए मी ए सगळं भरून मोठे मोठे.
छोटे, दमलीस का ग?
अहो, लय दमलो.
हा.
असं झोप म्हणायला गरज नाही. रात्री मी रोज 9:30 10 वाजता झोपते, पण आज
12ला.
हं.
आज दमले मी, आज खरंच लय दमले. आज झालं, आता एवढे भांडे घासले. अजून उद्याचा एक दिवस जाते मला भांडे घासायला, कारण एक त्याला लोड होते ना जरा.
मम्मी, मम्मी, ही वाला मी ह्या डब्यात भरू.
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही बी तुला सहकार्य करू.
काय करू नका, नुसतं ही गुलू गुलू गप्पा मारायची. ती तीन माणसं गेले का मला काम सुधरते. तुम्ही असलो का माझं काम उलट वाढते.
हं.
तेव्हा तिकडे भांडे वाजाले बघ.
काही सगळं पिशव्याने भरले डब्यातलं काढून.
मम्मी,
हे काही
नाही, सगळं घातलंय.
मम्मी, आता आत्ताच सगळा करणार होता.
कचरा कचरा विचरा सगळं काडाकाडी केलेलं आहे.
मम्मी, ह्या डब्यात का?
मग काय तर दसऱ्याने दसरा असल्यावर निघते सगळं. बाहेर अजून आहे तो भांडे.
हा, बाहेर पण भांडे भांडे दिसले. तुझा संसार आहे बाई, संसारासाठी तुझं असं कष्ट लागलं पाहिजे.
कशाला दिले असेल बरं माझ्या आईने एवढे भांडे? लेकराचा विचार करून ये काय काय लागतंय. स्टीलचे जर्मनचे अजून डबे आहेत हे बाहेर. मला लई उत्साह भारी, भांडे असावे, भांडे असावे.
हा.
दोन तर मोठ्या मोठे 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 एवढे डबे, त्याच्यात नुसते वाट्या एक डझन, चमचे दोन दोन डझन, ग्लास एक डझन, परत काय ती मोठी पळी, असलं काय काय लय काय काय भरून ठेवले.
तुझ्या तुझी काळजी आम्ही समजू शकतो. आम्ही तुला भरभरून सहकार्य करण्याच्या भावनेनं आम्ही बोलतोय.
काय करते तुम्ही नुसता बोल बच्चन आहो सगळेजण.
मम्मी, वय फाटली.
बोल बच्चन आहो तुम्ही नुसते बोल बच्चन.
Thank you.
दिव्या, ह्याला जरा हातात घे ग.
ही तीन माणसं आले का आमच्या घरात नुसता गोंधळ चालू असते.
दिव्या, ह्याला हातात घ्यायचं, वरी फेकायचं.
ही गेले की शांतता शांतता असते.
नको बाई, लय कुत्रा होता.
बघा, ऐकलो का?
दीदीनं म्हणले की ही हातात घे आणि वर फेक. मी म्हणले की कुत्रा होत आहे.
ही लय शेंगाटी तर कोड आहे.